Live All India Police Times न्यूजच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल राष्ट्रीय मोदी सेवा समिती संघटन संपूर्ण भारतचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू शेर विकास यदुवंशी यांना आंतरराष्ट्रीय सोशल वर्कर आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस चा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय सोशल वर्कर आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीस संपूर्ण भारत राष्ट्रीय मोदी सेवा समितीचे उल्लेखनीय कार्य असून संपूर्ण भारतामध्ये सामाजिक उल्लेखनीय कामगिरी करत आहेत. भारतातील सर्व गोरगरीब लोकांसाठी ही समिती काम करते आहे. सर्व जनकल्याणकारी योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ लोकांना मिळवून देण्याचे कार्य करत आहे. त्यामुळे राष्ट्रीय अध्यक्ष विकास यदुवंशी यांना आंतरराष्ट्रीय सोशल वर्कर आयकॉन अवॉर्ड दोन हजार पंचवीसचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांनी असेच कार्य संपूर्ण भारतात सर्व राज्यात करत राहावे आणि सर्वसामान्यांवरील अन्याय अत्याचार दूर करून शासनाच्या विविध योजनांमार्फत त्यांची उन्नती करून देण्याचे कार्य करत आहेत, अशी सदिच्छा Live All India Police Times न्यूजचे मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर सुभाष गायकवाड यांनी पुरस्काराच्या वेळेस शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रीय महामंत्री व Live All India Police टाइम्सचे संपादक राजकुमार पुळकुटे रेड्डी तसेच बालाजी सूर्यवंशी, दिल्ली कार्यालय मंत्री पूर्व दिल्लीचे राम कालिया, जम्मू काश्मीरचे अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष मुनीर अहमद, मुस्कान अहमद, महिला मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा अनंतनाग आणि भाजप कार्यालयातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचे पंडित दीनदयाल उपाध्याय मार्ग, नवी दिल्लीच्या राष्ट्रीय कार्यालयात करण्यात आला.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, live Maharashtra police times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.